लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कलावरती घाणेरडे आरोप करणाऱ्या राहुल अद्वैत राहुलचे अद्वैतने थोबाड फोडलेले आहे. रोहिणीने कलावरती आरोप केल्यावरती सरोज, आबा आणि सगळेच जण कलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत स्वतः अद्वैत कलाची बाजू घेणार आहे. रोहिणी कलाला ढकलून, जा तू इथून चालती हो, तू आमच्या घरामध्ये नाही फूट पाडू शकत, आमच्याबद्दल आमच्याच घरांच्या मनामध्ये विष नाही तू पेरू शकत, तुझं इथे काहीच चालणार नाही, असं म्हणत ज्या वेळेला रजनी आता कलाला घराबाहेर काढायला निघते त्यावेळेला पडणाऱ्या कलाला सावरत अद्वैत तिकडे येतो. आत्तापर्यंत कलाची ढुंकूनही बाजू न घेणारा अद्वैत आज मात्र कलाच्या बाजूने ठामपणे उभा राहिलाय हे बघून आता मात्र रोहिणी हादरते. फक्त अद्वैतच नाही तर पाठोपाठ सरोज, आबा, सोहम, रजनी, श्रीकांत सगळेजण कलाच्या पाठीशी ठाम उभे राहत रोहिणी आणि राहुलला जबरदस्त जाब विचारतात. इतकंच नाही तर कलावरती घाणेरडे आरोप करणाऱ्या राहुलला अद्वैत बेदम मार देतो. हे सगळ्या प्रकारामध्ये आता मात्र कलाच्या पाठीशी चांदेकर कुटुंब ठामपणे उभं राहतं. पण या सगळ्यामध्ये घडणाऱ्या जबरदस्त घडामोडी या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मात्र सगळ्यांच्या समोर C C T V footage येतं. सी सी टी व्ही फुटेजमध्ये ज्याप्रमाणे लग्नाच्या दिवशी लग्नाच्या दिवशी इकडे आता कलाने सगळ्यांना दाखवलेलं असतं की राहुलने नैनाला घेऊन कसं लग्नातून पळालेला असतो. ते C C T V footage दिसतं की लग्नाच्याच वेशामध्ये म्हणजे राहुलसुद्धा लग्नाचेच कपडे घालून आणि आता नैनासुद्धा क लग्नाचेच कपडे घालून अशा पद्धतीने त्या हॉटेलमध्ये एंट्री करतात. इतकंच नाही तर त्या हॉटेलमध्ये एंट्री करून आपली नावं वेगळ्याच नावाने नोंदवतात. वेगळ्याच नावाने नोंदवल्यावरती मग मात्र त्या हॉटेलमध्ये कशा पद्धतीने दोन दिवस राहतात हे मात्र आता त्या सगळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये इकडे आता येतं. या सगळ्यामध्ये आता राहुलला खोटं बोलायला काहीच चान्स नसतो. आता मात्र सरोज हादरते, काय करून बसणार होते मी, माझ्या लाडक्या मैत्रिणीच्या मुलीचं आयुष्य खराब करून बसणार होते मी. आणि त्याच वेळेला कला सगळ्यांच्या समोर खुलासा करते की हो, हे सत्य आहे. अद्वैतला फसवण्यामध्ये एकटी नैनाताई नाही तर हा राहुल हा राहुलसुद्धा तेवढाच कारणीभूत आहे. राहुल म्हणतो, ए तू काय बोलतेस, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवणार आहे? आबा, अद्वैत हिच्यावरती विश्वास ठेवू नको, ही हिच्या बहिणीला माझ्या गळ्यात मारण्यासाठी हे सगळं करती आहे. असं म्हणत राहुल आता सांगतो ही खोटारडी आहे. तोपर्यंत सगळे शांत असतात. कला म्हणते मी खोटारडी नाही आहे, माझ्याकडे पुरावासुद्धा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा साखरपुडा व्हायलाच नको आहे, कारण नैनाताई ही प्रेग्नेंट आहे. त्यावेळेला मात्र सरोज म्हणते काय? नैना सांगते हो. मग नैना सगळी कर्मकहाणी सांगते. म्हणजे ज्या वेळेला माझं अद्वैतसोबत लग्न ठरलं त्याच वेळेला राहुलने मला गोड गोड बोलवून भुलवलं असं म्हणत नैना सगळी कहाणी सगळ्यांच्या समोर सांगते. मग राधा हादरते. ती राहुलच्या हातामधून आपला हात काढून घेते. राहुल, काय आहे हे सगळं? राहुल म्हणतो, मी तुला एक्सप्लेन करतो नक्की काय घडलंय ते. राधा म्हणते, तू अजून काय एक्सप्लेन करणार आहेस? मी पाहिलं सी सी टी व्ही फुटेजमध्ये मी पाहिलं. त्यावरती कला म्हणते, सी सी टी व्ही फुटेजमध्ये जे पाहिलं त्यापेक्षा वेगळी कहाणी नैनाताई सांगणार आहे. ही लग्नाच्या आधीपासूनची कहाणी आहे असं म्हणत मग मात्र आता सगळी कर्मकहाणी पुढे एकदा नैना सांगायला लागते. नैना सांगते, ॲक्च्युली माझं आधी अद्वैतवरतीच प्रेम होतं, म्हणजे मला अद्वैतसोबत लग्न करायचं होतं, पण याने येऊन मला महागडे महागडे गिफ्ट दिले आणि याने मला सांगितलं अद्वैत हा असाच आहे, अद्वैत एकदम रोमॅन्टिक नाही आहे, बिलकुल मठ्ठ आहे आणि तो तुला साधे साधे गिफ्ट देईल, मी बघ तुला किती महागडे गिफ्ट देतो असं म्हणत सगळ्यात पहिलं गिफ्ट हिऱ्यांची हिऱ्यांचं घड्याळ दिलेलं ते ते आता इकडे नैना दाखवते आणि राहुलने कशासाठी फ्रॉड केला हे सुद्धा सगळ्यांच्या समोर येतं. नैनाला हिऱ्यांचं घड्याळ गिफ्ट देण्यासाठी आठ लाखाचा फ्रॉड, नैनाला अजून मोठे मोठे गिफ्ट देण्यासाठी केलेला फ्रॉड. कला सांगते, जे राहुलने फ्रॉड केले त्यातले बरेचसे पैशाचे गिफ्ट हे नैनाताईकडे आहेत, हे सगळ्यात मोठं प्रूफ. मग नैना सांगायला लागते, हो या सगळ्यामध्ये त्याने मला सांगितलं की अद्वैतसोबत लग्न करून तुझं कधीच सुखी होणार नाही आणि मी मूर्खासारखी ह्याच्या जाळ्यात अडकले. मग त्याने मला सांगितलं की लग्नाच्या दिवशी आपण पळण्याचा प्लॅन करायचा. आता मला वाटलं की हा माझ्यावरती खरंच प्रेम करतो आणि मी याच्या प्रेमात खऱ्या पद्धतीने अडकलेले होते, पण मला नव्हतं माहिती की याला फक्त याच्या भावाला धडा शिकवायचा होता, याच्या भावाचं आयुष्य स्पॉईल करायचं होतं. कला सांगते, हो याला फक्त अद्वैतचं आयुष्य स्पॉईल करायचं होतं. याचा अद्वैतबद्दल राग का आहे मला माहीत नाही, पण मला ह्याच्या वागण्यातून नेहमी दिसतं याला नैनाताईबद्दल प्रेम नव्हतं, पण अद्वैतला नैनाताई आवडत होती म्हणून याने नैनाताईला भर लग्नातून पळवून अद्वैतला धक्का दिला आहे. का हे असं करतोय हे माहीत नाही. अद्वैत बाकी कितीही चिडचिडा असला तरी अद्वैत मनाने खूप चांगला आहे आणि तो कधीही आपल्या भावंडांना असा धोका देणार नाही, पण हा भाऊ त्याला का असा धोका देतोय हे मला माहीत नाही आहे. राहुल म्हणतो, तुझं तोंड जरा जास्तच चाललंय, तुझ्यावरती कोण गं विश्वास ठेवेल? कोणी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. अद्वैत, तू नको हिच्यावर विश्वास ठेवू, ही न ही एक नंबरची खोटारडी आहे. हिच्या बहिणीला कुणाचं तरी पाप हिच्या पोटात वाढतंय आणि माझ्या माथी मारायला आलेली आहे, त्यामुळे मी हिचा स्वीकार करणार नाही आणि तू पण ऐकू नको. ह्या दोघी बहिणींना या घरातून फरफटत बाहेर हाकलून दे, या दोघींचं या घरात काही स्थान नाही आहे असं म्हणत राहुल आता इकडे कला आणि नैना दोघींच्या विरोधात बोलतो आणि दोघींनासुद्धा बाहेर हाकलायला सांगतो. यावरती कला सांगते, ठीक आहे, जर चांदेकरांचा माझ्यावरती विश्वास नसेल तर मी इथून निघून जायला तयार आहे, पण नैनाताईच्या पोटामधील बाळ आणि राहुल यांची डी एन ए टेस्ट केल्यावर तरी सगळं समजेल ना?
यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे. हे जे मी C C T V footage दाखवलं याच्यात स्पष्टपणे दिसतंय की नैना ही लग्नाच्या वेशामध्ये आहे आणि ती भर लग्नातून पळून गेले आणि राहुलसुद्धा हा आपलीच कार घेऊन नैनाला पळवून हॉटेलला गेलाय, म्हणजे तो जयपूरला गेला नव्हता. म्हणजे कला पण खरं बोलते आणि नैना सांगते ते पण खरं आहे असं म्हणत पुन्हा एकदा C C T V footage सगळ्यांच्या समोर आणलं जातं आणि मग मात्र आता सरोज हादरते. सरोज म्हणते, रोहिणी हा तू तर या घरामध्ये माझा दुस्वास करतेच आहेस, पण तुझा मुलगा माझ्या मुलाचा इतका दुस्वास करतो मला खरंच माहीत नव्हतं. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या अद्वैतचं आयुष्य बर्बाद करायचं ठरवलं का? या सगळ्यामध्ये नैना जितकी दोषी त्याच्यापेक्षा शंभर पटीने तुम्ही दोषी आहात. अद्वैत, तू बघतोस नात्यांवरती विश्वास ठेवताना किती जपून विश्वास ठेवायला लागतो. घरातलीच माणसं जर काही आपल्याला अशी धोका देत असतील तर बाहेरच्यांचं काय आपण घ्यावं, मग त्यापेक्षा ती कला बरी. तिने स्वतःच्या मर्जीविरुद्ध लग्न करून हा सगळा पर्दाफाश करून मला पण ह्या संकटातून वाचवलं. सरोजला जबरदस्त धक्का बसतो. कला म्हणते, इतकंच नाही तर याने याने अजूनही बऱ्याच मुलींना फसवलेलं आहे. पत्रकार श्रुती पत्रकार श्रुतीला ह्याने लग्नाच्या दिवशीच सांगितलेलं होतं की भर मांडवातून नवरी मुलगी पळून जाणार आहे, तुम्ही ते सगळं फुटेज कव्हर करा आणि तुमच्या चॅनलवर टाका. पत्रकार श्रुतीला बोललं जातं आणि तीसुद्धा सगळी कर्मकहाणी सांगते. एकावरती एक वकिली पॉईंट मांडत आता मात्र कलाने राहुलची बोलती बंद केल्यावरती राहुल आणि रोहिणीकडे काहीच पॉईंट नसतो. रोहिणी पण चिडते, ए मूर्ख मुली तू काय बोलतेस? यावरती कला सांगते, तुम्ही आई आहात, तुम्हाला साहजिक माझ्यावरती डाऊट येणं आहे, पण मी सांगते ते खरं आहे, मी सांगते ते खरं आहे, हे सगळं असं घडलं होतं, माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलाय, तुम्ही ठरवा. सरोज म्हणते, कला बोलते यावरती माझा विश्वास आहे, कारण C C T V footage हे तिच्या बाजूने आहे. रोहिणी आणि राहुल तुम्ही इतके खालच्या पातळीला उतरलात, चांदेकरांच्या इभ्रतीला मोठा धक्का लावलात. चिडलेले आबा आता मात्र राहुल समोर येतात, धडाधड राहुलला मारतात. आबाच नाही तर आता अद्वैत पण येतो. अद्वैतसुद्धा राहुलच्या एक थोबाडीत देतो, धडाधड मारतो. कला चुकीची नाही आहे, कला जे बोलते ते बरोबर आहे, खबरदार कलाला खोटं बोलायचं हिंमत केली तर. आत्ता जे कलाने उघडकीला आणलंय ते आधीच यायला हवं होतं, कलाबद्दल एक शब्द मी ऐकून घेणार नाही असं म्हणत पहिल्यांदा अद्वैत कलाची बाजू घेऊन आबांच्या मदतीने राहुलचं थोबाड रंगवतो. राहुलला चांगला थोबाड थोबाड थोबाडतो आणि फायनली सगळेच जण कलाच्या बाजूने ठामपणे उभे राहतात. कलावरती झालेले घाणेरडे आरोप राहुल आणि आता अद्वैत अद्वैतने दोघांच्या समोर रा अद्वैतने राहुलचं धडाधड थोबाड फोडत बदला घेतलेला असतो. सगळा चांदेकर कुटुंब कलाच्या मागे येऊन उभं राहतं. कलावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे, कला असं काही करणारच नाही. रोहिणी म्हणते, कला खोटारडी आहे. अद्वैत म्हणतो, खबरदार आत्या, आत्ता तिने फुटेज दाखवले ना सगळ्यांच्या समोर, ती खोटारडी नाही आहे, ती खरं बोलते असं म्हणत अद्वैत पण कलाच्या बाजूने ठाम उभा राहतो. आता मात्र चांदेकर कुटुंबाने कलाची साथ देत रोहिणी आणि राहुल या दोघांची भांडेफोड केलेली असते. आता इथून कलाला चांदेकरांच्या घरामध्ये मान सन्मान आणि आता सुनेचा मान मिळणार का? अद्वैत आणि कलाचं नातं एका रोमॅन्टिक वळणावरती येणार का? सरोज आणि इकडे श्रीकांत तिला सून म्हणून स्वीकारणार का? हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.